1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट पर्यंत आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या महत्वाकांक्षी संकल्पनेतून सुरू असलेल्या एक तास महाश्रमदान उपक्रमाच्या माध्यमातून आज रामनगर विठ्ठलनगर परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. एक तास श्रमदान या अभियानाअंतर्गत आज रामनगर विठ्ठलनगर परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. उपायुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन कक्षप्रमुख रवींद्र जोगदंड आणि सहाय्यक आयुक्त अर्जुन गिराम यांच्या मार्गदर्शनाखाली झोन क्रमांक 6 अंतर्गत वॉर्ड क्रमांक 86, 87 रामनगर विठ्ठलनगर परिसरामध्ये शालेय विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली होती. यामध्ये मुख्य रस्ते स्वच्छ करून मोहीम यशस्वीपणे राबवण्यात आली. यावेळी वसंतदादा महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी मुख्याध्यापक खोडवे, संत मीरा शाळा मुख्याध्यापक पैलवान, स्वच्छता निरीक्षक कृष्णा विस्पुते, रितेश सौदे, जवान पंडित मगरे, बाळू भाले, संतोष भाले तसेच रेड्डी कंपनीचे सुपरवायझर सोमीनाथ असले, अविनाश जोगदंड यांच्यासह कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.